नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण एक नवीन चॅप्टर घेऊन आलो आहोत, शेकडेवारी. शेकडेवारी किंवा त्याला शतमान सुद्धा असं म्हणतात. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ काय करा, शेअर करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता पहिलं उदाहरण या ठिकाणी आपण शेकडेवारीचं पाहणार आहोत. कोणत्या संख्येची 52% म्हणजे 26 होय. हे थोडं रचना वाचल्यानंतर थोडंसं लक्षात येत नाही की नेमकं कसं करायचं. कोणत्या संख्येची 52% म्हणजे 26 होय. सोपं आहे, प्रॅक्टिस केली तर निश्चितपणे हे अतिशय सोपं वाटते. बघा, कोणत्या संख्येची, इथं काय दिले, कोणत्या म्हणजे कोणत्या म्हणजे इथं एक्स मानू. या संख्येची, ची म्हणजे काय असतं, गुणाकार असतं. कोणत्या संख्येची, कोणती संख्या, एक्स माहित नाही आपल्याला, ती संख्या एक्स मानू. एक्स ची 52% आणि ज्या याला 52% टक्के लिहिलेलं असेल किंवा असं चिन्ह असेल त्यावेळेस त्याखाली काय करायचं, 100 घेतो आपण. म्हणजे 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 इथं बरोबरचं चिन्ह असतं, म्हणजे 26. म्हणजे कोणत्या संख्येची 52% बरोबर 26 आहे, हे असं येईल. आता आपल्याला कशाची किंमत काढायची, एक्स ची किंमत काढायची. मग एक्स ची किंमत काढताना हे पूर्ण काय करायचं, हा पूर्णांक तिकडं न्यायचा. ही तर 26 जसं तसं गुणवले. अपूर्णांक जर गुणाकाराचं चिन्ह असेल अपूर्णांकात आला तर अपूर्णांक तिकडं नेताना छेद अंशस्थानी आणि अंश छेदस्थानी जातो, म्हणजे 100 वर जाईल आणि 52 खाली येईल. आता असं आल्यानंतर बघा हे तिकडे घेतलं आपण, कशामुळं, एक्स ची किंमत काढायची आपल्याला. 26 एक 26, 26 दोन्ही 52, बे एक बे, बे पंचे 10, एक्स बरोबर 50. म्हणजे ती संख्या कोणती आहे, तर ती संख्या आहे 50, पर्याय नंबर 2. या पद्धतीने आपल्याला काय करता येईल, काढता येईल. आता या ठिकाणी आपण दुसरं उदाहरण पाहत आहोत. बघा की 60 चे 40% म्हणजे किती, 60 चे 40% म्हणजे किती. मग मागच्या उदाहरणाप्रमाणे 60 चे मागच्या वेळेस इथली संख्या विचारली होती आणि बरोबर चिन्हाच्या पुढची दिली होती. आता पहिली दिली, बरोबर चिन्हाच्या पुढे काय येईल ते विचारले. म्हणजे 60 चे, 60 चे म्हणजे गुणाकार 40%, टक्केचं चिन्ह असल्यामुळे खाली 100, म्हणजे म्हणजे किती, हे पुढचं बरोबर चिन्हाच्या पुढचं विचारले. आता कधी इथलं विचारतील, कधी इथलं पण विचारतील, पाहूया. मग आता इथं काटाकाटी डायरेक्ट होती, हे 0 हे 0 हे 0 हे 0 बरोबर 6 गुणवले 4 बरोबर 24. ती संख्या कुठली? 24, पर्याय नंबर 1. अतिशय सोप्या पद्धतीने. 60 चे, चे म्हणजे गुणाकार, 40 त्याला टक्केचं चिन्ह लागले म्हणजे त्याच्या खाली 100, म्हणजे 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 याचा अर्थ की 60चे 40% काढले तर किती होतात, म्हणजे याचा अर्थ 60चे 40% काढले तर किती होतात, 60चे 40% हे 24 होतात. या पद्धतीने आपल्याला करता येईल. या ठिकाणी पुढचं एक उदाहरण आहे बघा, जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीचं, मांडणी तीच पण शब्द थोडेसे वेगळे वापरले त्याच्यामुळं बऱ्याच वेळा चुका होतात की काय करायचं लक्षात येत नाही. तर 2400 पैकी 1% म्हणजे किती, 2400 पैकी 1% म्हणजे किती, या ठिकाणी पण तसंच 2400 पैकी म्हणजे गुणाकार, 1% म्हणजे म्हणजे किती बरोबर किती, हे 0 हे 0 हे 0 हे 0 बरोबर 24, पर्याय नंबर 3. अतिशय सोपं, फक्त शब्द काय वापरलाय, च्या ऐवजी 2400 च्या 1% बरोबर किती, च्या ऐवजी पैकी हा शब्द वापरलाय, मग त्यावेळी जमलिंग होऊ शकते, त्याच्यामुळं हे या ठिकाणी पैकी जरी वापरला तरी तिथं गुणाकाराचं चिन्हच घ्यायचं आणि या पद्धतीने सोडवायचं. ओके, बघा एक चौथ्या प्रकारचं उदाहरण, थोडंसं तेच पण आता स्थान बदललंय की कुठली संख्या विचारली हे लक्षात आलं पाहिजे. बघा 10 हे म्हणले की गुणाकार सांगितलंय, चे म्हणले की गुणाकार, 10 गुणवले कोणत्या संख्येचे 20% आहेत. आता हे इथं हा गुणाकार येणार नाही इथं. आता 10 हे म्हणल्यावर काय सांगितलं होतं मग, चे नव्हतं, गुणाकार नव्हतं, काय 10 हे म्हणजे 10 ही संख्या कोणत्या संख्येचे 20% आहे. 10 हे कोणत्या संख्येचे 20% आहे. हे थोडं मांडता आले की लगेच लक्षात येतं, पण मांडताना चुका होऊ नयेत. 10 हे कोणत्या संख्येचे 20% आहे. आता काय करायचं, हे 0 गेलं, हे 0 इथं काटा. आता x एका बाजूला ठेवायचंय, हे 10 इथं त्याला गुणिले, हे 10 इथं वर आलं आणि भागिले 2, हे उलटं होतं इकडं आल्यानंतर. मग बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे 10 गुणवले 5 बरोबर x म्हणजे 50, x बरोबर काय आलं 50 आलं. या पद्धतीने पर्याय नंबर 2. ओके, बघा, आता <clears throat> त्याच्यामधलंच एक शेवटचं उदाहरण या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचं पाहणार आहोत आपण, की 3600चे 4% बरोबर यमचे 12%. म्हणजे 3600चे 4% जेवढे होतात तेवढेच यमचे 12% होतात. म्हणजे यम बरोबर काय असं काढायचं आहे. मग ही मांडणी कशी करायची? 3600चे 4% बरोबर यमचे 12%. यमची किंमत काढायची. मग आता काय करायचं, हे जे आहे हे इकडं आणायचं आपल्याला. मग इकडं आल्यावर कसं होईल ते, 100 भागिले 12 गुणवले 3600 गुणवले 4 अंश छेद 100 बरोबर यम. हे 12 अंश छेद 100 हे इकडं आणलं, 100 अंश छेद 12 झाले आणि हे जसं तसंच राहिलं इथं. ओके, हे 100 कटलं, हे 100 कटलं, पुन्हा 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 300 राहिलं. म्हणजे 300 गुणवले 4 बरोबर यम, 4 त्रिक 1200, यम बरोबर 1200 किंवा 1200, म्हणजे पर्याय नंबर 1 या ठिकाणी सांगता येईल. तर बघा, असे सोपे सोपे उदाहरणं शेकडेवारीवरचे तुम्हाला सोडवता येतील आणि याची जर सराव केला तर निश्चितपणे याच्यात पैकीच पैकी मार्क मिळतील. ओके, चला तर मग पुढचा व्हिडिओ या शेकडेवारीवरीलच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारीवरील इतर उदाहरणं थोडेसे वेगळ्या पद्धतीचे कसे सोडवायचे हे या ठिकाणी पाहूया. ओके.